गोपाळराव पाटील साहेब, गोवा विभागाचे माजी जिल्हा परिषदेचे सदस्य कल्लाप्पाण्णा भोगन, शिवसेनेचे समर्थक प्रभाकर खांडेकर, बळीराजा संघटनेचे अध्यक्ष नितीन पाटील साहेब, श्रमिक मुक्ती दलाचे नेते संपतराव देसाई, संजय तर्डेकर साहेब, शिवाजीराव उद्योगी आणि गोविंददादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली श्री शाहू समविचारी आघाडीचा मी उमेदवार आहे. 4 नोव्हेंबर 24पासून, माघारीच्या दिवसापासून आजपर्यंत चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील सर्व गावामध्ये, वाडी वस्तीवर, रानात जाऊन सर्व मतदारांना माझं असलेलं चिन्ह बादली हे घराघरापर्यंत पोचवून मी प्रचाराची सुरुवात केलेली आहे. ह्या प्रचार फेरीमध्ये, ह्या एकूण प्रचार यंत्रणेमध्ये मला चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील सर्व युवक, आया बहिणी, वृद्ध आणि सर्व मतदार यांचा मोठ्या प्रमाणामध्ये पाठिंबा आणि जाहीर असा पाठिंबा मिळत आहे. त्यामुळं माझ्यासमोर असणाऱ्या विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरू लागलेली आहे. त्यामुळे गेली 2 दिवस माझ्या बाबतीत चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील सर्व जनतेचा आणि सर्व मतदारांचा ना हे करण्यासाठी माझ्या बाबतीत चुकीचा संदेश पोहोचवण्याचं काम करत आहेत की मी कुठल्या तरी उमेदवाराला पाठिंबा देणार आहे. ते पूर्णपणे चुकीचं आहे. मी आज ह्या सर्व श्री शाहू समविचारी आघाडीच्या नेत्यांच्या नेतृत्वाखाली 45 ते 50 हजार मतांनी निवडून आलेला उमेदवार आहे. त्यामुळं त्या चुकीच्या बातम्या आणि पसरवणाऱ्या लोकांनी असं चुकीचा संदेश देण्याचा जर प्रयत्न केला तर त्यांच्यावर योग्य ते मार्गदर्शन घेऊन मी कारवाई करू शकतो. त्यामुळे अशा चुकीच्या अफवावर चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील जनतेनं, मतदारांनी कोणत्याही प्रकारचा विश्वास ठेवू नये, एवढंच या निमित्तानं मी तुम्हाला सांगतो. जय हिंद.